उन्हाळ्यातलं आभाळ फाटलं आणि शेतकऱ्याचं काळीजही. इंदोरी गावातील प्रगतिशील शेतकरी चंद्रभान नवले सर यांचा संपूर्ण कांदा पीक अवकाळी पावसाने सडून गेलेला. उन्हाळ्यात झालेल्या या अनपेक्षित पावसाने फक्त कांदा नाही तर मेहनतीचा प्रत्येक थेंब मातीमोल केलाय. Akole nine न्यूजने त्यांच्या बांधावर जाऊन घेतलेली हृदयद्रावक मुलाखत पहा. सडलेल्या कांद्याच्या ढिगाऱ्यामागचं तुटलेलं शेतकरी मन.
नमस्कार, Akole nine news मध्ये सहर्ष स्वागत आहे आपलं सगळ्यांचं. आपण आज आहोत इंदोरी परिसरात नवले सरांच्या कांद्याच्या डेपोवरती आलोय. ही कांद्याची त्यांची परिस्थिती. सर, काय सांगाल या कांद्या संदर्भात?
मी शेतकरी म्हणून काही शेतकऱ्यांचे काही व्यथा आहेत, त्या व्यथा मांडण्याचा मी प्रयत्न करतो. गेल्या अनेक वर्षापासून मी स्वतः शेती करतो. समाजातील शेतकरी वर्ग असा एक घटक आहे की त्याला ना सरकार त्याच्याकडे चांगल्या दृष्टीने बघतंय, ना निसर्ग त्याला साथ देतोय. अनेक वेळा सरकारकडून वेगवेगळ्या पिकांसाठी काही मदत दिली जाते. एकरी पन्नास हजार रुपये खर्च ज्या पिकाला येतो त्या पिकाला मदत म्हणून सरकार एकरी दोन एकर, दोन हजार, तीन हजार, पाच हजार अशा प्रकारे तोंडाला पानं पुसण्याचं काम सरकारकडून केलं जातं. आपल्या देशामध्ये शेतकरी हा राजा आहे. मग शेतकरी राजा आहे तर मी आज शेतकरी पुत्र म्हणून आज राजपुत्र मानतो. ही अवस्था या राजपुत्रांची, या शेतकरी राजाची आजच्या या मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे झालेली. हजारो शेतकऱ्यांचे कांदा पीक अगदी हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने ओढून नेलाय. आपल्या परिसरामध्ये देखील अशाच प्रकारे अनेक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी या निसर्गाच्या कोपाला बळी पडलेले आहेत. माझ्याकडे कांदा उत्पादन घेतलं, अगदी सुरक्षित ठिकाणी कांदा आणून ठेवलेला होता, तरी पावसाचं प्रमाण इतकं होतं की आपल्याकडे तुम्हाला पाहायला मिळेल हा कांदा आहे. हा कांद्याची रीग इथे लावलेली होती, परंतु गेल्या पंधरा दिवसामध्ये पाऊस इतका होता की त्या ठिकाणी अतिशय सुरक्षित ठेवलेला कांदा कोणताही पाण्याचा थेंब लागला नाही, तरी सुद्धा त्याच्या वातावरणामुळे, त्याच्या परिस्थितीमुळे या कांद्याची ही अवस्था झाली. असं जर उचलून जर पाहिलं अगदी सुरक्षित होता, कुठे एकही कांदा तुम्हाला पाहायला भेटणार नाही, कुठेच नाही, हे पण कुठेच नाही. असे हजारो शेतकरी आहेत की त्यांना या कांद्यातील एक कांदा देखील शेत बाजारमध्ये व्यापाऱ्याला किंवा मार्केटला घेता आला नाही, व्यापाऱ्याला घेता आला नाही. अशा वेळी या तालुक्यातील सरकारच्या प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी या कांद्याच्या संदर्भात तात्काळ पंचनामे करून शासन दरबारी आवाज उठवणं गरजेचं होतं. त्या प्रमाणात त्यांनी बाजू मांडलेली असेलही, पण इतक्या प्रमाणात झालेले नुकसान आणि शेतकऱ्यांची परिस्थिती, या परिस्थितीचा इतका तरी गांभीर्याने विचार केला जात नाही असं मला वाटतं. आज इंदोरी गावामध्ये कोणी अधिकारी नेमणुकीला असेल किंवा काय असेल तर जे जे शेतकरी उत्पादक आहेत त्या उत्पादकांची चौकशी केली तर त्यांच्याकडे आजही पंचनाम्यासाठी कोणताही अधिकारी आजही आलेला नाही. माझ्याकडे देखील त्या ठिकाणी रोडच्या कडेला आहे, तरी अधिकाऱ्यांना अजून त्या ठिकाणी इथपर्यंत येता आलेलं नाही. मग हा पंचनामा कोणी सरकारचा, सरकारचे प्रतिनिधी आज सरकार सरकार त्यांच्यावर नियंत्रण ठेवतंय की नाही, की सरकारने त्यांना सांगितलंच नाही, हाही प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे एकूणच जर सरकारला सरकारला जर शेतकऱ्यांची काळजी असेल आणि शेतकऱ्यांची आम्ही निष्ठा ठेवतो, शेतकऱ्यांचा आदर करतो हे जर सरकार म्हणत असेल तर सरकारने या पावसाळ्यामध्ये पावसाळ्यात होणारे जे नुकसान आहे त्या नुकसानीच्या आधीच उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी जे कांद्याचं नुकसान झालं ते नुकसान भरपाई करण्याच्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर त्यांची सर्वे करावा, त्यांचे पंचनामे करावे आणि एकरी किमान पन्नास हजार रुपये तरी त्या शेतकरीला शेतकऱ्याला मदत म्हणून द्यावी अशी माझी एक शेतकरी म्हणून अपेक्षा आहे. एवढंच मी सांगेल आणि थांबेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.